आज मी माझ्या एका क्लायंटच्या कमेंट्सवरती मलाईची तूप कसं बनवायचं आहे ते सांगणार आहे. ही माझी 4 दिवसाची मलाई आहे म्हशीच्या दुधाची. गायच्या दुधाची पण मी ठेवली आहे, पण ती अजून जमा नाही झाली आहे जेवढी पाहिजे तेवढी. हे माझं घरच्यासाठी यूज होतं, पुरणपोळ्या, शिरा वगैरे बनवण्यासाठी. आणि गायच्या दुधाची जी मलाईचं होतं ते मी माझ्या मुलीला देते. तर हे एवढं जमा झालं आहे 4 दिवसाचं, त्याच्यातच मी बनवून दाखवते. मी आता बनवणार नव्हते, थोड्या दिवसांनी बनवणार होते, पण तिने रिक्वेस्ट केली म्हणून मी तिच्यासाठी ही बनवते. आणि त्याच्यासाठी लागणारं काहीच वस्तू नाही आणि काही मेहनत पण नाही आहे एवढी, म्हणून मी दाखवते. ही मलाई आहे आणि एक मिक्सरचं जार मोठा आपला असतो तो घेतलेला आहे मी. स्वच्छ त्याला धुवून घेतलं आहे आणि थंड पाणी आहे. बर्फ घेतला तरी अतिउत्तम, पण आता थंडीचेच दिवस आहे म्हणून मी थंड पाणी घेतले. आणि आपलं मेन मिक्सर. आता मी हे मलाई ह्याच्यामध्ये टाकते. अर्धीच घालणार आहे आधी, अर्धं टाकले मी, अर्धं बघा ठेवले. मी सुट्टं दूध वापरते, पॅकेटचं नाही वापरत. आणि ह्यात आता मी अर्धा प्याला पाणी घालणार आहे. आणि हे मी मिक्सरला आता चालवते. एकच मिनटं चालवलं आहे बघा, क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आता. ह्यात परत आपण अर्धा प्याला पाणी घालूया. आणि ह्यात घाबरायचं काहीच कारण नाही आहे की हे खराब होईल का नाही, हे बिलकुल खराब होणार नाही आहे. तुम्ही बिंदास अर्धा प्याला पाणी घातल्याच्या नंतर परत मिक्सर चालू करायचं आहे आपल्याला आता. हे बघा, हे आता फ्लफी होऊन असं आलेलं आहे. आता आपण परत हे मिक्सीमध्ये 1 मिनटं चालू करणार आहे. हे सतत तोपर्यंत करायचं जोपर्यंत पाणी सेपरेट होत नाही आणि लोणीवरती येत नाही. आता आपण हे तिसरा टाईम परत मिक्सर 1 मिनटासाठी चालू करणार आहे. हे बघा, दूध मलाई सेपरेट झाली, पाणी वेगळं झालं. हे सतत करत राहायचं आहे आपल्याला जोपर्यंत असं पाणी सेपरेट होत नाही. आपल्याला हे एवढं करण्यासाठी आपण अर्धा तांब्या पाणी घेतलेलं आहे थोडं थोडं टाकून आणि 4 ते 5 वेळा आपण मिक्सर चालू केलेलं आहे, बंद केलेलं आहे, चालू केलं आहे, बंद केलं आहे. ही प्रोसेस आपण ठेवलेली आहे, तेव्हा जाऊन हे सेपरेट झालेलं आहे. आता आपण हे काढणार आहे हाताने आणि एका भांड्यात ठेवणार आहे ज्याच्यामध्ये आपल्याला मलाईचं तूप करायचं आहे. गॅसवर आपण ठेवू शकतो, कढई किंवा टोप. तर मी तर कढईमध्ये करते, त्याच्यामध्ये छान होती, तूप छान होतं असं मोकळ्या ह्याच्यामध्ये दाखवते. ही कढई घेतली, ह्याच्यातच मी तूप बनवणार आहे. आता मी हे काढणार आहे हाताने. हे बघा, असं काढून घेणार आहे छान असं हातात. जेवढं बी हे पाणी आहे हे मी ह्याच्यामध्ये पिळून घेणार आहे व्यवस्थित हळूहळू. बघा, अर्ध्याच मलाईचा मी एवढाच गोळा बनवला आहे, चांगला एवढा लोणी झाला आहे चांग. मी गायच्या तुपाची लोणी करते ना, माझ्या मुलीला काढून ठेवते आणि तिला जेव्हा पण असं काहीतरी खायचं मन झालं ना तेव्हा मी ती लोणी तिला तोंडात घालते. ती मस्त आवडीने खाते आणि मागते परत. आता ह्याला मी थंड्या पाण्याने थोडं धुवून घेते. ह्याच्यावरतीच पाणी टाकेल आणि मग ते मी ह्याच्यात कढईमध्ये ठेवणार आहे तो गोळा. ते मी ह्यात टाकते. ह्यात तुम्ही थोडीशी हळद किंवा केसर आणि थोडं मीठ घातलं ना, मस्त अमूल बटरसारखं होतं. आणि किंवा अशी चपातीला मस्त गरम गरम करून लावलं तरी छान, व्हाईट बटर म्हणून तुम्ही खाऊ शकता छानपैकी. तर मी हे सगळं याच्यात काढून घेणार आहे. आणि हे जे पाणी आहे हे मी फेकणार नाही आहे. हे आपण कणिक मळतो ना त्या टायमाला आपण हे घालायचं, किंवा कालवण बनवतो आहे कोणतं, किंवा भातामध्ये पण घातलं ना तर छान लागतो, भात टेस्टी होतो. मी करते हे सगळं, तुम्ही मला फेकायचं आहे तर तुम्ही फेकू शकता. हे सगळं मी काढून धुवून घेणार आहे आणि मग ही अर्धी जी मलाई आहे ती टाकते. मग पुढं मी नंतर सांगते तुम्हाला, तोपर्यंत मी ही मलाईचं लोणी बनवून घेते. आधी दाग काढली होती ही आणि नंतर हे दोन गोळे असे तयार झालेले आहेत. पूर्ण मलाई मी संपवली आणि त्याचं हे पाणी काढलेलं एवढं एवढं अर्धा तांब्या पाणी उरलेलं आहे एवढा लोणी काढल्याच्या नंतरचं. आता मी हे स्लो गॅसवरती ठेवणार आहे.
तुम्हाला फास्ट ठेवायचा घाई असेल तर फास्ट ठेवा आधी, नंतर स्लो करा थोड्या वेळाने. पण मी हे स्लोवरतीच ठेवणार आहे 20 मिनटं. आता बघा, तुम्ही बघत असाल हे सरकते, आपोआप फिरते, पाणी सुटायला लागले त्याला. गरम कढई होती तसं तसं ते विरघळत चाललेलं आहे, मेल्ट होते ते. ह्यात कोणी हळद टाकतो कलर येण्यासाठी किंवा पान टाकतात, इलायची टाकतात. मी काही घालत नाही. साजूक तुपाचा छान स्मेल पण येतो आणि खूप छान टेस्टला पण लागतं, तर म्हणून मी काही घालत नाही. हे हळूहळू कसं मेल्ट होतं आहे बघा. हे बघा कसं मेल्ट होत होत असं झालेलं आहे. बघा तुम्ही स्वतःच वेगळं कसं होत चाललं ते. बघा, पहिले फेस झाला, आता फेस साईडला होतोय आणि खाली मलाई लागते आहे. जी लोणी होती ती आता मलाईचं हे होणार आणि खाली लागेल ते आणि वरती फक्त तूप राहील. स्लोवरतीच आहे माझा गॅस, फास्ट याच्यासाठी नाही बोलत. फास्ट म्हणजे मोठं भांडं असलं तर ठीक आहे, आता ही मोठी कढाई आहे तर ठीक आहे, पण छोटं असल्यानं तर वरती येतो झाग, मग सुचत नाही, ते वेस्ट होऊन जाते. तर वेस्ट नाही झालं पाहिजे म्हणून स्लो गॅसवरती आपलं ठेवलं ना आणि मोठ्या भांड्यात तर व्यवस्थित होतं. मी काही घातलेलं नाही आहे ह्याच्यामध्ये, अजूनपर्यंत काहीच नाही टाकले मी त्यात. इलायची नाही ना पान नाही खायचं किंवा काही म्हणजे कलरसाठी पण नाही. जो कलर येईल ते तुम्ही स्वतः बघा. म्हशीचं दूध जे आहे ते व्हाईट होतं. मी आधी पण बनवलेलं आहे बरणीमध्ये, मी तुम्हाला ते दाखवते, फ्रीजमध्ये ठेवते मी. हे बघा, हे मी 4-5 दिवसाआधीच बनवलं, पण हे माझ्या क्लायंटला बघायचं होतं. विषय निघाला होता, तिच्या घरात पण लहान बाळ आहे आणि तिला तूप बनवता येत नाही, म्हणून मग तिने मला आयब्रो करता करता ते मला बोलली की आपको तो आता है, इसके लिए आप बनाते हो. म्हटलं मी याची रेसिपी नक्कीच टाकेल तुला, तू बघ आणि तुलाही ती सोपी वाटेल, काही अवघड नाही आहे. आणि मी त्याच तुपामध्ये आज हे गुलाबजाम बनवलेले आहे घरीच.
छान लागतात आपल्याला थंडीमध्ये गोड खायला मन होतं ना, म्हणून मी हे बनवले घरीच आज. हे आता सध्या तर मी तुपाचं दाखवते तुम्हाला. ह्याची पण रेसिपी मी नक्कीच कुणाला कोणी जर का मला बोललं तर मी नक्कीच टाकेल. आता हे होते झाल्यावरतीच मी तुम्हाला आता शो करते. बघा, तूप सेपरेट झाले आणि खाली मलाई लागलेली आहे. मी ही मलाई ब्राऊन होस तर ठेवणार आहे. थोडीशी अशी ब्राऊन झाली ना मग मी गॅस बंद करेन. तोपर्यंत मी गॅस बंद नाही करणार आहे. हा जो फेस आहे हा पण त्यालाच चिपकून जाईल तोपर्यंत. किती छान कलर आला आहे आणि काही त्याच्यामध्ये मी काय घातलेलं नाही आहे, काहीच नाही. बघा, काहीच गरज नाही मार्केटमधनं आपल्याला घ्यायची. आपल्या घरात दूध रोज येतं, फक्त ते दूध पॅकेटमध्ये मधलं नसावा, आपलं सुट्टं दूध घ्यायचं. मी आता गॅस बंद केला आहे. बघा तुम्ही, पूर्ण तूप झाले आणि मलाई जी आहे ती खाली पूर्ण मलाईचं तूप झाले. एक चम्मच फक्त ती मलाई निघणार आहे. आता मी ती बरणीत भरते, ते पण दाखवते तुम्हाला ज्या बरणीमध्ये आहे. पण हे थंड झाल्यावरती मी ते भरल, तोपर्यंत हे असंच ठेवणार आहे मी थंड होईपर्यंत. बघा, सेपरेट झालं आहे सगळं. मी म्हटलं होतं ब्राऊन झाल्यावरती बंद करून बघा थंड पण झालेलं आहे. मी हात लावते आणि आता हे मी अशीच टाकणार आहे. चम्मचने तुम्ही टाकू शकता, पण मी डायरेक्टच टाकते. चाळण घेतली आहे मध्ये. पूर्ण घरात खमंग स्मेल आलेला आहे. आणि ह्यातच मी आता भाजी बनवेल. जे पण मी बनवेल ह्या कढईमध्येच बनवेल. ह्याचं जे तूप आहे हे त्याला लागेल मस्त भाजीला. आणि ही जी मलाई आहे ती पण त्या भाजीतच मी मिक्स करेल काढून आता चम्मचने. हे बघा, कशी वाटली माझी रेसिपी नक्की सांगा आणि लाईक सबस्क्राईब नक्की करा. करत नाहीत पण करा, चांगलं वाटेल मला. कलर बघा किती मस्त आलेला आहे त्याचा. काहीच मी त्यात घातले नसो पण एवढा छान कलर आलेला आहे. Thank you.